नमस्कार मंडळी, मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणखीन एक आपल्या व्हिडिओमध्ये. मंडळी, आज थोडीशी घाई गडबड आहे, संध्याकाळ झाली आहे, निघायचं होतं एका खास स्पेशल कारणासाठी. आपला मित्र निखिल याचं उद्या लग्न आहे आणि त्याची आज हळद आहे, तर त्यांनीच आवर्जून आपल्याला निमंत्रण दिलेलं. पण कसं आहे, थोडंसं आपल्याला आज कामं आटपता आटपता निघायला उशीर झाला. बरं, आज आहे दत्त जयंती, तर दत्त जयंतीचं पण आपल्याला पाया पडायला आपल्या वाडीमध्ये जे मंदिर आहे तिथे जायचं राहून गेलं आहे. सो आता निघत होतो, बरोबर वाजलेत 7, संध्याकाळचे किंवा रात्रीचे 7 वाजलेत आणि आता आपण निघतोय चिपळूणला. पण त्या अगोदर आपण श्री दत्तगुरूंचं दर्शन घेऊन जाऊया आणि मग जमलं तर आपण तिकडे राहू. निखिलच्या इथे आज निखिलची हळद आहे, तर तिथे त्याला हळद लावू किंवा हळद लावण्याचा कार्यक्रम कदाचित उरकला असेल, पण काही हरकत नाही, पण आपण तिथे पोचूया. कारण उद्या त्याच्या लग्नाला कदाचित मला जाता येणार नाही आहे, कारण आपल्याला उद्या एक महत्त्वाचं काम पण आहे. त्याच्यामुळे म्हटलं आजच आपण त्याला थोडंसं शुभेच्छा देऊन येऊ आणि नंतर कधीतरी लग्न झाल्याच्या नंतर कधीतरी सहपरिवार सहकुटुंब घेऊन मग आपण त्याला भेटायला जाऊ, मात्र एवढं मात्र खरं असो. चला पहिलं श्री दत्तगुरूंचं दर्शन घेऊ आणि मग आपण थेट चिपळूणला पोहोचू. तर मंडळी, फायनली आपण आपल्या वाडीमध्ये असलेल्या बावणेवाडी येथे आलो आहोत आणि इकडेच आहे ना तर दत्तगुरूंचा दत्त जयंतीनिमित्त मोठा उत्सव साजरा करतात. तर आता कदाचित दिंडी आहे, पण आपण पहिलं दर्शन घेऊया आणि मग थेट निघूया चिपळूणला. आपले मित्र संजय बामणे यांचं हे घर, विजय बामणे दादा जे आहेत त्यांचं हे घर. चला, पोलीस पाटील साहेब पण आलेत आज.
नमस्कार नमस्कार,
नमस्कार, रामकृष्ण हरी.
जय गुरुदेव दत्त.
बघा डेकोरेशन वगैरे असं छान असं केलंय.
श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा.
कळलं ना? येस. ए किरण, एलसी घेऊन ये इकडं. ये ये पटकन किरण, लाईट घालव.
असू दे, असू दे, अरे ते हा असू दे, चल. काहीतरी वेगळं असं
चला मंडळी, आत्ताच आपण आहे ना निखिलच्या घरी पोचलोय आणि कसं आहे, हळद झाली आहे आत्ताच आटोपली आहे आणि आपण हळद लावता लावताच पोचलोय. फायनली फोटोशूट चाललाय.
माझ्याकडे राईट साईडला बघ.
लाईट कडे लाईट कडे
हा हा.
निखिल दिसतंय काय?
दिसतंय की
लाईट दे ना निखिल.
हळद इथंच घरीच घरीच घरी घरीच सुरू झाली हळद.
अरे साधी लाईट दे, साधी साधी व्हाईट ब्राईट.
हा हा,
मंडळी आत्ताच आपण निखिलच्या घरी पोहोचलो आणि फायनली हळद आटोपली आहे. निखिल भेटून छान वाटलं, काय एक्साइटमेंट वाटते काय?
जबरदस्त. कधी बसलं?
कधी वाजतो ना? अच्छा, बाकी सगळे मित्र यायचे आहेत पण हळद आटोपली आहे ना आता.
हो हो, हळद आटपले, नाचायचंय मस्त धमाल मजा मस्ती करायची आहे.
अरे वा झकास. बरं गॉगल कोणाचा आहे?
आपला वरपक्ष.
अरे झकास. इकडे बघा प्रोडक्शन वाले इकडे लाईट देतात झापूक झुपूक. चला
येस, नाचायला या.
तर मंडळी आज आहे दुसरा दिवस. काल आपण निखिलच्या हळदीला गेलो होतो आणि आज खरं तर आपण काही आपली कामं होती त्याच्यामुळे आपण निखिलच्या काही लग्नाला जाता नाही आलं. म्हणून म्हटलं की निखिलच्या लग्नाला जाता नाही येणार आहे तर आपण हळदीला जाऊया, म्हणून आपण काल हळदीला गेलो. <clears throat> काल आमच्या वाडीमध्ये दत्त जयंतीचा कार्यक्रम देखील होता, सो तिकडे देखील काही गडबडीत गेलो आणि मग तिथूनच मग हळदीकडे गेलो. आणि आत्ता आहे ना सकाळी मस्तपैकी माझी कामं आटपून थोडंसं दुपारच झाली आता. तर आमच्या इकडे आहे ना आमच्या भावकीमध्ये घर नवीन बांधतात ना तेव्हा घर पाडणं किंवा घर कोसळणं वगैरे जे काय असतं, डिसमेंटल करणं असं म्हणूया आपण. थोडंसं पाडणं किंवा कोसळणं हा शब्द थोडासा बरोबर नाही वाटत, कारण प्रत्येक त्या घरामध्ये प्रत्येकाचे थोडेसे म्हणतात ना स्वप्न असतात असो. तर आमच्याकडे ना ते घर डिसमेंटल करण्यासाठी, नवीन बांधण्यासाठी डिसमेंटल करतात, त्याच्यासाठी कोकणात गावाकडे भावकी बोलवतात. तर भावकी आमची सकाळीच गेले. मी थोडं माझं सकाळचं काम आटपून बाहेर जाऊन आलो आणि थोडं आता फ्रेश झालो आणि आता निघालो आहे थेट जिथे घर डिसमेंटल करतात. आमचा नितीन दादा आहे, त्याचं घर थोडंसं घर नवीन बांधण्यासाठी पाडतात, तर तिकडे आता सगळे जमा झाले असतील. दुपार झाले, जेवणाची पण वेळ असेल, पण म्हटलं जाऊन येऊया, बघूया काय काम करत चाललंय ते. तर म्हटलं तुम्हाला पण नेतो. चला आजच्या ब्लॉगमध्ये सगळ्याच थोडंसं म्हणतात ना छोट्या छोट्या गोष्टी होत्या. दत्त जयंतीला पण दत्त जयंतीनिमित्त पण आपण काही शूट नाही करू शकलो, हळदीला पण काही प्रॉपर शूट नाही करू शकलो, किंवा मग आता आपण सकाळी उठलोय तर म्हटलं चला हा कंटिन्यू ब्लॉग आपण बनवूया पुढे. मंडळी फायनली आपण आहे ना आपल्या नितीनदादा आहे ना त्याच्या घराजवळ आलो आहोत. आणि घर कोसळतात ना गावाला कसं म्हणजे डिसमेंटल करणं म्हणूया, परत एकदा तर तसं डिसमेंटल बघा कसं करतायत सगळं. सकाळी सकाळी आहे ना पूर्ण छप्पर कौल वगैरे होते ते काढलेत. जुनी लाकडं वगैरे आहेत ना त्याचे सगळं साहित्य असतं ना ते परत रियूज होऊ शकतं. सगळेच ग्रामस्थ मंडळी आलेत. काय हे बघा मातीच्या भिंती वगैरे, पूर्वीचं घर कसं असतं बघा. नक्कीच ह्या घरांमध्ये आमच्या नित्यादादाच्या लहानपणाच्या पासूनच्या आठवणी आहेत. पण नक्कीच आता कसं आहे मेंटेनन्सच्या दृष्टीने बघा आता परत रिपेअर करणं किंवा नवीन घर बांधणं गरजेचं असतं. इकडं आमचे बने मामा बघा कोणे काढतात, कोणे झालं ना सकाळीच काढून झालं ना वरचं. हां, आता काय काय राहिलंय?
आता थोडासा सामान उचलायचं आहे, भाला बेला वगैरे, फळी वगैरे
हां हां, पण ह्याच्यातलं सामान आता वापरात येईल नाही?
वापरत येईल.
हां
दांदा ए दांदा दांदा इकडे रस्त्या रस्त्यात इकडे पळत दांदा.
बरं, आपला हा आहे नित्यादा, नित्यादादाचं घर आहे. दादा <laughs> सकाळपासून आलो नाही पण फायनली किती वर्ष झाली या घराला?
तरी पण 30-35 वर्ष आले.
तुझ्या लहानपणापासून आठवणी आहेत या घरात नाही? बरोबर. पण फायनली बांधावं लागतंय आता मेंटेनन्सच्या हिशोबाने. चला आता थोड्याच वेळात कसं आहे आपण थोडंसं दुपारी दुपारी आलो आहे, तर हे थोडंसं काम आटपून आहे ना जेवण वगैरे पण असणार आहे, तर आपण तिथे बघूया जमलं तर जेवू, कारण उशीर आलो आहे. असो, कामं तर आता चालूच आहेत. मंडळी आता ही फळी बघा, <clears throat> जुनी झाडं किती प्रचंड मोठी होती याचा आपल्याला नक्कीच अंदाज येऊ शकेल. मध्ये कुठलंही जॉईंट नाही आहे, सलग तिथून तर इथपर्यंत मोठी फळी आहे. आता एवढं मोठं झाड असेल तरच एवढी आपल्याला फळी मिळते. 20 फूट फळी आहे, केवढं मोठं झाड असेल जस्ट इमॅजिन करू शकता. याच्या अनेक फळ्या वगैरे निघाल्या असतील. सो गावाकडे जेव्हा असं पारंपरिक पद्धतीने घर जेव्हा पूर्वी बांधायची मंडळी, आंब्याचं झाड ना केवढा मोठा होता दादा?
आंबे झाड आहे त्या दोघांच्या इलोट्यात नव्हता गावात.
असा ना मोठा घेरा होता बघा. अशी जुनी झाडं आवर्जून कोकणातल्या पारंपरिक जे घरं बांधली जायची त्यामध्ये माळा वगैरे असायचा, त्याच्यामध्ये भालावरती. पांडुदा काय म्हणतोय बघूया पहिलं. पांडुदा आमचा एकदम खास आहे ना. चला
हो देता की आम्हाला खायला देताव ना.
गाडा खाली गेलेला तेव्हा आलास ना, मग म्हणतात मी असं.
कोण सांगील हो केव्हाच आली मी.
आणि चुकच खिलायत खिले.
होय होय. हागी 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 माताला.
तर मंडळी फायनली आहे ना, जेवण झाल्याच्या नंतर संपूर्ण आता घर बघा डिसमेंटल करून झालं आहे. सारखं सारखं कोसळून झालंय कोसळून झालंय असा शब्द उच्चारताना थोडंसं जड जात आहे, म्हणून डिसमेंटल म्हणतो, थोडा इंग्रजीचा वापर करतोय. कारण कसं आहे, आपलं बालपण ह्या घरात जातं, आपण लहानाचे मोठे होतो. बऱ्याच मुलांची अशी म्हणतात ना, हे घर कोसळल्यावर थोडंसं दुःख नक्कीच वाटतं, पण नक्कीच जेव्हा हे घर कोसळतो त्याच ठिकाणी आपलं नवीन घर देखील उभं राहतं. सो नवीन स्वप्न, नवीन परत एकदा सुरुवात पुढच्या पिढीची असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. मी आजपर्यंत बऱ्याच अशा जेव्हा घर कोसळतात तेव्हा मी गेलो आहे बऱ्याच लोकांच्या घर कोसळणीला. तर त्यावेळी कसं आहे, नक्कीच जे घर कोसळताना पाहून आहे ना, काही काही जी माणसं असतात ना त्यांना नक्कीच थोडंसं दुःख वाटतं, असं त्यांच्या चेहऱ्यावर दिसतंच. सो फायनली घर पूर्ण डिसमेंटल झालं आहे. तर मंडळी तुमचं देखील असं मातीचं घर होत असेल, तुमच्या देखील अशा काही आठवणी असतील, सो नक्कीच कमेंट करून सांगा. चला आता इथलं काम आटपलं आहे. मी देखील थोडीशी मदत केली, पण मदत करताना काही शूट नाही करू शकलो, थोडंसं माझ्या हाताला लागलं आणि इकडे थोडंसं माझा हात चिरडला गेला ते फाडी उचलताना. असो, या सगळ्या गोष्टींमध्ये थोडंसं लागतं खर्चटतं, असो चालायचं. मी इकडे शूट करतो आणि बन्या मामा बघतायत माझ्याकडे, वॉच ठेवतात, वॉच काय. चला झालं ना, चला निघूया. चला आता मी घरी निघत होतो. तरी आमच्या नितीन दादाची मुलगी आहे छोटी ना, होय ना? तुझं काय नाव आहे?
हा. इशिता.
तर तू जुन्या घरांमध्ये खेळायचीस ना, गणपतीला गावी आल्यावर, शिमग्याला गावी आल्यावर मजा यायची ना?
हा. हा.
आता ते घर आता पडलं, मग आता पप्पा नवीन बांधतायत ना, मग तुझ्या काय आठवणी आहेत, कशी खेळायचीस?
हा. खूप सारे खेळायची गेम्स.
हा ना, हा ना. आणि भिंतीवर वगैरे असं लिहायचीस काय?
हा.
हा ना. काय वाटतं आता घर पडलं तर, म्हणजे आता आता नवीन बांधणार पप्पा, कसं वाटतं तुला?
चांगलं वाटतं, पण मध्ये मध्ये वाईट पण वाटतं.
होय ना, की आपलं जुनं घर होतं, आठवणी असतात ना. बघा या छोट्या मुलीला जर एवढं वाटत असेल, सो आमच्या नितीन दादाचं जर पूर्ण म्हणतात ना बालपण तो मोठा झाला असं, पण आता काय नवीन घर, शुभेच्छा तुला आता नवीन घरासाठी.
Thank you.
चला घरी जाऊया. तर मंडळी फायनली आपण आता घरच्या दिशेने आहोत. खरं तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खरं तर घाई गडबडीमध्ये सुरू केलेला हा व्हिडिओ होता. काल दत्त जयंती होती. दत्त जयंतीनिमित्त आमच्याच वाडीमध्ये आपला संजय बामणे आहे म्हणून मित्र आहे, त्याच्या इथे मोठा दत्त जयंती निमित्त उत्सव असतो. पण आपलं काय काल दिवसभरामध्ये छोटे मोठे कामं आटपून आटपून मग संध्याकाळ झाली, त्याच्या घरी घाई गडबडीने दर्शनाला गेलो. तो कार्यक्रम अटेंड केल्याच्या नंतर मग आपण आपला मित्र निखिल जर्नी विथ निखिल म्हणून त्याचं यूट्यूब चॅनल आहे, तुम्ही चेक करू शकता. त्याचे रील्स वगैरे खूप आता सध्या प्रसिद्ध होत आहेत, तर त्याला देखील तुम्ही फॉलो करू शकता. त्याचंच लग्न होतं, पण माझं सकाळी एक अर्जंट काम होतं तिथे, त्याच्यामुळे मी गेलं असल्यामुळे मग मला त्याच्या लग्नाला जाता नाही आलं. मग ते झाल्याच्यानंतर आज आपला नित्यादादा होता, त्याने काल येऊन आपल्याला थोडंसं सांगितलं होतं की बाबा आपलं घर कोसळत आहे, तर असं निमंत्रण वाडीमध्ये फिरतं, तर मग तुम्ही देखील या आणि मदत करा वगैरे असे सगळे ग्रामस्थ मंडळींना सांगितलं जातं. तर आपण देखील गेलो, पण थोडंसं आपण उशिरा गेलो कारण आपल्याला काम आटपायचं होतं. तर ते आटपल्याच्या नंतर आता आपण गेलो, फायनली काम वगैरे गेलो. सो आजच्या व्हिडिओमध्ये ना बघा इन डिटेल व्हिडिओ वेगवेगळे होऊ शकले असते. आपण दत्त जयंतीचा वेगळा बनवला असता, निखिलच्या हळदीचा वेगळा बनवला असता, आता घर कोसळणीचा पण आपण व्हिडिओ नक्कीच वेगळा बनवला असता. पण कसं आहे, थोडंसं घाई गडबड असल्यामुळे ना कधी कधी त्या काही गोष्टी जमत नाहीत. सो म्हटलं की ह्याच गोष्टी सगळ्यांना आपण एका व्हिडिओमध्ये सामावून घेऊया आणि हा व्हिडिओ तुम्हाला दाखवूया. बऱ्याच गोष्टी कोकणातल्या बारीक सारीक गोष्टींचं दर्शन तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून घडलं असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून कळवा की बाबा नक्कीच असे व्हिडिओ पाहायला यापुढे देखील आवडतील. चला मंडळी, तुर्तास मी तुमची रजा घेतो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत येवा कोकण आपलंच असा. चला.